हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी आणत आहे राजस्थानी फेमस डिश, ती म्हणजे दाल बाटी. ही डिश इतकी क्रिस्पी आणि टेस्टी आहे की एकदा खाल्ल्यावर विसरता येणारच नाही. राजस्थानी लोकांसाठी ही स्पेशल आहे, पण महाराष्ट्रातही आता ट्रेंडमध्ये आहे. हे घरगुती बनवायला सोपे आहे आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवेन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात आणि सोप्या पद्धतीने समजून घेऊयात. आधी आपण कुकरला डाळ लावून घेऊयात. हरभरा डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ हे मी सगळे मिक्स अर्धा अर्धा वाटी घेतली आहे आणि त्याला छान वॉश करून हिंग आणि हळद घालून त्याला मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेत. आता आपण बाटीसाठी लागणारे कणिक मळून घेऊयात. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी मी रवा वापरते आहे. बारीक रवा आहे, जाड रवा असेल तरीही चालेल. रव्याने क्रिस्पीपणा येतो, म्हणजेच कुरकुरीत होतात बाट्या, म्हणून वापरला जातो. ओवा, सोडा वापरते थोडासा आणि चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तूप घालून मी त्याला एकजीव करून मग मळून घेतलं आहे मी छान असं त्याला. हा कणिक जास्त टाईटही करायचा नाही आहे आणि लूजही करायचा नाही आहे, मध्यम असा ठेवायचा आहे आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनटं ठेवून घेऊयात. आता आपण दाल करायला सुरुवात करूयात. जिरे, मोहरी, हिंग, आपल्याला ज्याचा फ्लेवर हवा असतो फोडणीला तो आधी घालायचा, म्हणजे जेणेकरून त्याला त्या फोडणीला त्याची टेस्ट येईल. मग त्यात आता आलं लसणाची पेस्ट, मग त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घेऊन त्याला छान असं गोल्डन होईपर्यंत परतून घेऊयात आपण. कांदा परततानाच मीठही घालून घ्या, जेणेकरून तो लवकर परतले जाईल. आता आपला कांदा छान असा गोल्डन झाला आहे. मी त्यात टोमॅटो ॲड करून घेते, तोही 2 मिनटं परतून घेते आणि मग त्यात धने पावडर, हळद आणि अंबारीचा कांदा लसूण मसाला वापरते मी इथे. ते 2 स्पून घालून घेतलेत आणि छान असं मी त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. ते झाल्यानंतर डाळ शिजलेली आपली मी त्यात ॲड करून घेतलं आहे आणि मग त्याला पाणी घालून जेवढी आपली कन्सिस्टन्सी हवी तेवढी मी घालून त्याला एक उकळी आणू दिली. मस्त आता त्यावर कोथिंबीर घालून घेतले आणि आपली डाळ रेडी. मग आता मी बाटी करायला सुरुवात केली आहे. सोड्यामुळे थोडासा पीठ फुगला आपला, मस्त आपला मुरला होता पीठ. मग मी छोटे छोटे गोळे करून घेतले त्याचे आणि आपण पुरण भरतो तशा प्रकारे मी त्याला कणिकला करून घेते आणि मग त्याचा गोळा मी बंद करते, मग जेणेकरून तो आतमध्ये पोकळ असेल आणि वाफेने तो आतून फुगला जाईल. सोडा असल्यामुळे तो आतून फुगतो. भट्टीत करत असाल तर पोकळ करण्याची गरज नाही आहे, फक्त डायरेक्ट गोळे करून तुम्ही जर केलात तरी चालेल. आता आपण आप्याच्या पॅनमध्ये करतोय म्हणून पोकळ करणं गरजेचं आहे. बाकीच्याही भाट्या मी तसेच करून घेतली आहे. सगळ्या भाट्या तशा करून झाल्यानंतर मी आप्या पॅनमध्ये थोडंसं तूप घालून त्याला गरम होऊ दिलं. मग मी त्यात सगळ्या भाट्या घालून घेतल्या. ज्या साईडला आपण क्लोज केलं असतो ना ती साईड खाली घालून घेऊयात, जेणेकरून तिथून वाफ लवकर जाईल आणि तो आतला भाग शिजला जाईल. त्यामुळे भाट्या करताना गॅस हा फक्त बारीक आचेवरच असू द्यात, जेणेकरून तो आतपर्यंत शिजला जाईल.
जोरात किंवा मीडियम असेल तो तो वरचा क्रिस्पी आणि हा लवकर होऊन जाईल, शिजला जाईल, पण आतला भाग कच्चा राहतो. त्यामुळे मंद आचेवरच करू देऊयात आपण आणि अधूनमधून आपण त्याला आलटून पलटून घेऊयात. असं माझा मस्त आता क्रिस्पी झालेला आहे. आता आपण त्याला तुपात डब करून घेऊयात. बाटी ह्या तुपाशिवाय अर्धवट आहे बरं काय, त्यामुळे खूप सारं तूप घाला जेणेकरून बाटीची चव दुपटीने वाढेल. काय मग फ्रेंड्स, व्हिडिओ पाहून भूक तर लागलीच असेल ना? चला तर मग तुम्ही पण पटपट बनवा बघू रेसिपी आणि कमेंट करून सांगा कशी झाली ती. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.